नमस्कार, ओम भक्ती सागरमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण ऐकणार आहात अष्टविनायक कथा. त्यातील ही पहिली कथा, पहिला गणपती, मोरगावचा मयुरेश्वर. अष्टविनायक तीर्थयात्रेची सुरुवात ही मोरगावच्या मयुरेश्वराच्या दर्शनाने केली जाते. प्रत्येक घरात म्हटली जाणारी सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती श्री रामदास स्वामींनी याच मंदिरात म्हटली असे म्हटले जाते. फार प्राचीन काळी गंडकी नगरीत चक्रपाणी नावाचा एक थोर राजा राज्य करीत होता. त्याला सूर्याच्या उपासनेने एक पुत्र झाला. त्याचे नाव सिंधू. सिंधूने सूर्याची प्रचंड उपासना केली. अमर होण्याचे वरदान मिळाले. त्यामुळे सिंधू उन्मत्त झाला. सर्व त्रैलोक्याचे राज्य आपणास मिळावे असे त्याला वाटले. मग प्रथम त्याने पृथ्वी जिंकली. इंद्राच्या अमरावतीवरही त्याने स्वारी केली. इंद्राचा अगदी सहज पराभव केला. त्याने स्वर्ग व्यापला. तेव्हा विष्णूने त्याच्याशी युद्ध सुरू केले, पण विष्णूलाही सिंधूचा पराभव करता येईना. सिंधूने आपल्या अतुल पराक्रमाने विष्णूला वश केले व त्याला गंडकी नगरीत राहण्याची आज्ञा केली. मग सिंधूने सत्यलोक व कैलास यावरही स्वारी करण्याचे ठरवले. सर्व देवांना त्याने गंडकी नगरीत बंदिवासात टाकले. तेव्हा दुःखी झालेल्या देवांनी गणपतीची आराधना सुरू केली. प्रसन्न झालेला गणपतीने देवांना आश्वासन दिले, मी लवकरच पार्वती मातेच्या पोटी मयुरेश्वर या नावाने येईन व तुमची सिंधूच्या जाचातून सुटका करीन. सिंधूच्या त्रासाला कंटाळलेले शंकर पार्वतीसह मेरू पर्वतावर राहत होते. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला पार्वती गणेश पूजन करीत असताना ती गणेश मूर्ती सजीव झाली. ती बालकाचे रूप घेऊन पार्वतीला म्हणाली, आई, मी तुझा पुत्र होऊन आलो आहे. याच वेळी गंडकी नगरीत आकाशवाणी झाली, सिंधू राजा तुझ्या नाशासाठी तयार झाला आहे. नंतर गणेशाने व सिंधूचे प्रचंड युद्ध सुरू झाले. गणेश एका प्रचंड मोरावर बसून युद्ध करू लागला. मग गणेशाने सिंधू राजाचा पराभव केला व सर्व देवांची मुक्तता केली. मोरावर बसून गणेशाने दैत्य संहार केला, म्हणून त्याला मयुरेश्वर म्हणतात. या गणपतीच्या दर्शनाने सर्व संकटांचा नाश होतो. येथे जाण्यासाठी पुण्यापासून सुमारे 70 किलोमीटर अंतरावर बारामती तालुक्यात मोरगाव हे ठिकाण आहे. मंदिर अत्यंत सुंदर आहे. मंदिरावर अनेक प्रकारचे नक्षीकाम केलेले आहे. श्री मोरेश्वराच्या डोळ्यात व बेंबीत हिरे बसवले आहेत. संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.